तर नमस्कार मंडळी, अ, काय आहे की एखादं मेजवानी जशी असते ना तशी आंब्याची मेजवानी सध्या आमच्या समोर आहे. विविध प्रजातीचे, विविध अ, साईजमधले, विविध रंगांचे आंबे हे सध्या इकडे समोर आहे. अ, दादा काय सांगाल, हे म्हणजे अक्षरशः तुम्ही ह्या टोपल्यामध्ये सगळा सगळे रत्न एका एका अं, याच्यात आणून ठेवले आहेत.
<chuckles>
काय सांगाल, हे कुठले कुठले आंबे आहेत हे? काय वेगवेगळ्या प्रजातीचे आंबे दिसत आहेत?
हे दहा प्रजातीचे आंबे आणून ठेवलेले आहेत तुमच्याकडं.
क्या बात आहे.
अ, एक जनरल केशर तर कुठं बी खायला भेटतो.
हो हो हो.
जे एक नामांकित वाण आहेत, साखरगोळा, खोबरा, रत्ना, सिंधू, हुर, जे अ, माझ्या बागेमध्ये मदर प्लांट लावलेले आहेत.
हम्म, हम्म. अच्छा.
त्या बागेपैकी ज्या विविध चांगल्या चांगल्या प्रजाती येतात, दशेरी आहे, मल्लिका आहे, अशा सगळ्या ह्याच्यात आठ प्रजातीचे नमुने आहेत.
हम्म. बर.
तर ह्याच्यापैकी हा हुर आहे.
हूर.
हा.
सो याचा कलर जर आपण पाहिला तर हा एकदम डार्क कलर आहे, येलो येलो डार्क कलर आहे. काही असे ग्रीनिश आहेत काही, पण हा अतिशय पिवळा कलर हा जाणवतोय.
हो. त्याची विशेषता एक आहे, ह्यो प्रत्येक वर्षी येतो, सीझनला लवकर येतो.
हम्म. अच्छा.
पण ह्याचं एक थोडंसं म्हणजे जे अति गोड खाणारे असते तर केशर खाणारे तेवढासा गोड लागत नाही.
हां.
थोडं जर नाही नाही आंबूस वगैरे नाही, पण गोडीला थोडासा कमी, गोडीला कमी,
थोडासा आंबूस अ, प्रकार आहे. गोडीला कमी, बाकी त्याचे गुणधर्म किंवा ते सगळे सारखेच आहेत. ओके.
काही नाही समजा.
सो नेक्स्ट आणखी कुठला याच्यात वेगळा आहे? हा हा त्यातलाच आहे का? म्हणजे साईज?
हा एक नाही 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 तुम्ही साईज पाहू शकता, नाही वेगळाच आहे ह्यो.
अच्छा.
ह्यो साखरगोळा आहे.
साखर गोळा म्हणजे या- याच्यामध्ये साखरेचा उल्लेख आहे, त्यामुळे हा गोड असायला पाहिजे.
साखरगोळा जे हो अतिशय गोड आहे.
<laughs> साखरेचा उल्लेख आहे त्यामुळे निश्चितच त्याच्या नावावरूनच लक्षात येतं की हा अ, गोड असायला पाहिजे प- प्रचंड.
<chuckles> हा हो साखरगोळा आहे.
साखर गोळा याला म्हणतात. अच्छा, हा प्रामुख्याने कुठे आढळतो बरं आपल्या महाराष्ट्रामध्ये? कुठं जसं हापूस अ, कोकणात आढळतो तसं?
महाराष्ट्रात तसं नाही नाही, हे गावरान वाण आहे.
अच्छा, हे गावरान वाण आहे, हे कुठेही असू शकतं, जिथे कोय पडली तिथं उगला, तिथला झाला.
हां हां तिथं उगवू शकतं. किंवा हे जे आपले आजोबा पणजोबा जे जुनं झाड आहे, तर आता कसं आहे, जुन्या प्रजाती आहेत त्या विलुप्त होत चाललेल्या आहेत, म्हणून ते वडिलाला एक छंद आहे.
हम्म. हम्म. संवर्धन करायचं, ह्या प्रजातींचं संवर्धन करण्याचा जो छंद आहे,
हां, कलेक्ट करून त्यांनी आपल्या बागेमध्ये पूर्णच्या पूर्ण ठेवलेले आहेत, दोन दोन तीन तीन एक एक झाडं असे ठेवलेले आहेत.
एक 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 झाड ठेवलेलं आहे. अच्छा.
त्याच्यानंतर हा काळा खोबरा आहे. आता तु तुम्ही बघा, हे खालून पूर्ण गोल आहे, त्याला या साईडला खड्डा आहे.
अच्छा, काळा खोबरा. हां हां, इथे इथे चपटा आकार आला याला.
हा इथं चपटा आकार आहे आणि थोडासा याच्यापेक्षा लांब आहे.
हम्म, हम्म.
हे काळा खोबरा आहे.
याला काळा खोबरा म्हटलं जातं.
हो.
तर याचं जर का आपण साईज बघितली, सो इकडे जो आहे तो असा कर्व आलेला आहे याला, तर ही त्याची विशेषता आहे.
हां.
बरं, याला काळा खोबरा का म्हणत असेल बरं? आतमध्ये हा पांढरा आहे की याला याचं आवरण थोडंसं हिरव्यासारखं आहे म्हणून याला काळा खोबरा म्हणा म्हणलं जात असावं?
काळा याला कलर येत नाही म्हणून काळा. आणि खोबरा जे आपण खोबरं खाल्ल्यासारखं, ह्यो कच्चा बी तोडून खाल्ला नाही, ह्यो कच्चा तोडून खाल्ला खोबरं खाल्ल्यासारखं.
अच्छा. अच्छा, तसा फील येतो त्याला. हां.
तुम्ही आंबा खाता तर असं कधीच फिलिंग येणार नाही तुम्हाला.
अच्छा, म्हणजे याची ती विशेषता आहे.
त्याची विशेषता आहे. आणि तो पिकल्यानंतर मग विचार करा, कच्च्यापणी गोड लागतो तर खूप गोड लागतो.
गोड खोबरं <laughs> म्हणजे मध टाकलेलं खोबरं खाताय तुम्ही, अशातला अनुभव येत येत असावा कदाचित.
हा, शंभर टक्के.
सो हा जर बघितला, याचा कलर जर आपण पाहिला तर हा अतिशय पिवळा आहे आणि हा अ, वरतून हिरवा आहे. आणि दादा दादांनी जसं सांगितलं, हां हां, तर त्याची ती विशेषता आहे.
दशेरी आंब्याला जसा कलर येत नाही पूर्णपणे, सेम ते एक गावरान आंबा आहे ते सेम.
आणि गावरान असल्यामुळे याची कोय जर का एखाद्या ठिकाणी पडली, ते ते झाड वाढलं त्यातनं.
मात्रांक तसा येत नाही, त्याच्यामुळं कोयीकरणापेक्षा कलमीकरणाचं शंभरपैकी शंभर टक्के जशाच तसं फळ आपल्याला देतं. त्याच्यामुळं कोय लावण्यापेक्षा
पण मग अ, काही अशी धारणा आहे काही मंडळींची की अ, ज्या ठिकाणी समजा जी कोय असेल गावरानमध्ये तरी, आपण हापूस किंवा केशर याच्यात नाही बोलत आहे, सो गावरानमध्ये जी कोय पडली तेच झाड पुढे येतं किंवा तेच झाड निपजतं किंवा तेच झाड अ, वाढतं, असं होत नाही का?
हं, हं. नाही, त्याचं मात्रांक पूर्ण तेवढाची तेवढा नाही येत.
म्हणजे जर्मिनेशन ज्यावेळेस होतं त्यावेळेस त्याच्यात काही गुणधर्म ॲड होतात का मातीचे वगैरे काही एक्स वाय झेड?
ब फळ ज हां, गुणधर्म बी ॲड होते तर आणि सर फळाची जी क्वांटिटी आहे ती कमी येणार, प्लस साईजमध्ये चेंजेस होते.
हम्म. ओके. ओके.
आता आपण जिथं नर्सरीवर होतो, माझ्याकडे केशरची कोयीसुद्धा लावून झाड आहे मोठं
हम्म. अच्छा, पण मग ते केशर सारखंच येईल असं नाही?
नाही, आणि मा केशरसारखं येत नाही.
अच्छा, ते गावरानमध्ये जातं का?
प्लस ते ते गोड हां हां
मग त्याची साईज तशी बनत नाही, आकार तसा बनत नाही, त्याचा आकार काहीतरी वेगळाच डिफरंट येतो.
आणि फळ बी तेवढं कंटिन्यू प्रत्येक वर्षी बी येत नाही.
सपोज हा आकार जर पाहिला आणि हा आकार जर पाहिला त्याच्यात डिफरन्शिएट आहे म- भरपूर.
वर्षाआड जरी आला तर त्याच्यामध्ये शं शंभर टक्के वडील.
अं, काका या, तुम्ही पण या इकडं, मला तुमच्याशी बोलायचं आहे. बरं ठीक आहे. <laughs> अं, चालेल. सो
हा दशेरी
अच्छा, आपण फक्त ऐकतो किंवा बऱ्याच ठिकाणी आपल्याला हा
मार्केटमध्ये जनरली केशर, हापूस, दशेरी हे आहे.
आ- आणि दशेरी असे ए- तर ही त्याची साईज आहे मंडळी. याची साईज आपण बघू शकत असाल की अ, या- याला म्हणजे केसरशी मिळती जुळती साईज आहे, चपटा वगैरे नाही आहे, हा उभट आंबा आहे.
हां हां आणि केशरला जसा कलर येतो तसा एवढा पूर्ण ह्याला डार्क कलर येत नाही, ही याची खासियत आहे.
सो हा पूर्ण म्हणजे केशर हा इतका लोकप्रिय याच्यासाठी आहे की एकतर त्याची त्याची साईज चांगली आहे, त्याला कलर चांगला येतो, त्याच्यामध्ये गोडी जास्त आहे.
तो सर्व गुण संपन्न आहे,
सो त्या हा आणि अ, उत्पन्नही जास्त येतं, घोसाची घोसानी आंबे येतात.
बल्कचं प्रमाण जास्त आहे. आपल्या महाराष्ट्रात विशेष करून बघा तुम्ही फळ खाताना, महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये फळ खाताना अति गोड खातात, त्याच्यामुळं केशरला पहिली प पहिली पसंती आहे.
मराठवाड हम्म, हम्म. हो हो, केशरला पसंती आहे. ओके ओके.
हा दशेरी आहे.
हा मल्लिका आहे.
मल्लिका याचं भरपूर नाव आहे ह्या आंब्याचं, कारण हा ओळखला जातो याच्या साईजमुळे असं मला वाटतं. कारण मला याच्यातली माहिती नाही आहे जास्त, ती तुमच्याकडनं घेणं गरजेची आहे खरं तर, पण माझंही आंब्याबद्दलचं प्रेम आहे.
हो हो हो.
सो मल्लिका या आंब्याबद्दल मी वाचलं होतं.
मल्लिकाची साईज खूप मोठी आहे.
हां, याची साईज प्रचंड मोठी असते आणि ही जरी साईज पाहिली आपण तर बऱ्यापैकी साईज आहे. मला वाटतं चारशे पाचशे ग्राम हा आरामात भरेल.
हां, चारशे ग्राम साईज भरण. हो.
आणि मी असं ऐकलं की ही साईज एक किलोपर्यंत पण जाऊ शकते, सातशे आठशे ग्राम.
नाही, आठ सात सात. हां.
ओके, सो सातशे आठशे ग्रामपर्यंत याची साईज ही होऊ शकते.
इन ॲव्हरेज ह्याची साईज असते तीनशे ते पाचशे ग्रामपर्यंत.
ओके, ॲव्हरेज झाडाला हा तीनशे ते पाचशेच्या दरम्यान लागतो, पण जर का चांगलं त्याचं हे झालं
चांगलं म्हणण्यापेक्षा खूप जर फळ कमी आलं, खूप फळ कमी आलं, हां, पन्नास किलो फळ देण्याची झाडाची कॅपॅसिटी जी आहे आणि आठ किंवा दहाच किलो जर फळ आलं तरच, आणि त्याच्यामधले सगळे बी तेवढे होणार नाहीत.
हां तर मग त्याची साईज वाढते, झाड कॅपॅसिटी आहे, मग ते मोठं होतं, मोजकेच होतं.
हां,
सो नेक्स्ट हे झाले मला वाटतं एवढे हे आपण मी वेगळे ठेवतोय. ठेवा.
याच्यानंतर सिंधू.
सिंधू आंबे खरं तर बघायला सारखेच आहेत सगळे, पण त्याच्यात त्याच्यात ओळखणं किंवा त्याच्या साईजनुसार ओळखणं हे खरं तर कौशल्य आहे आणि ते दादांना मिळालेलं आहे.
<laughs>
खरंच सॅल्यूट आहे त्या गोष्टीला. याची साईज बघा तुम्ही, इकडे याला हलकासा कॉर्नर आहे. सो हा कॉर्नर याचा आकार आणि याचं नाव डिफरन्शिएट करतो असं म्हणायला बिलकुल हरकत नाही. सो असा
आता ह्याला थोडंसं आंब्याच्या मधल्या ह्याला थोडा इथं केसरी कलर आल्यावर येतो सिंधूला, पण तो झाडाच्या मधल्या ह्याच्यातला असल्यामुळं त्याला कलर नाही आलेला.
हां हां वरती हम्म हम्म ओके.
अशा ह्याच्या हो, हा काळा खोबराचा आहे.
हा हा तोच आहे का काळा खोबरा? अच्छा, याला वरतून हे आवरण जर का आपण पाहिलं तर हे खोबऱ्यासारखं आवरण आहे, तर कदाचित हे
हे तुम्हाला दिसायला चांगला दिसणार नाही, बिलकुल चांगला दिसणार नाही, कारण बरेचसे वेळेस कसं होतं माहिती आहे का, हे ना हे हे दोन आंबे बघत असताना डोळ्यांनी बघितल्यानंतर तुम्ही खाण्यासाठी हा आंबा उचलता, याला उचलणार नाहीत, पण हे उलट आहे.
जरा बेढप असतं. चोपडे आंबे असे बघायला छान वाटतात, कलरचे आंबे छान वाटतात. हो, हा नाही पटकनच. अच्छा, हा खायला तितकासा नाही होणार पण
<laughs> गोड नाही, थोडासा गोड कमी आहे, पण हा दिसायला तुम्हाला देखणार नाही, खायला अतिशय गोड आहे.
हम्म अच्छा.
शुगर पेशंटनी खाल्ला तर त्याची हाय शुगर होईल एवढा गोड आहे हा.
<laughs> ओके, शुगर पेशंटनी लांब राहिलं पाहिजे त्यापेक्षा त्यापासून.
<laughs> तर चला आनंद घ्या तुम्ही आंबे खायचा.
हो, तर मंडळी हे हे सगळी ही मेजवानी दादांनी आमच्या समोर ठेवली आहे.
<chuckles>
अतिशय सुंदर आहे. आठ दहा प्रकारचे वेगवेगळे आंबे आहेत आणि हे आंबे खरंच खाण्याचा योग येतोय आज.
याच्यामध्ये गावरान पण भरपूर अजून दुसऱ्या पण जाती येतात खाली.
हां आहेत, वेगवेगळ्या जाती आहेत, ते आपण पाहिले ते असे.
हां, साखरगोटी आहे, नारळ आहे, भरपूर आहेत अशा जाती.
मला वाटतं हा हा एक वेगळी प्रजात आहे काहीतरी का, हे त्यातलंच आहे?
हे साखरगोळा आहे.
अच्छा, साखरगोळाच आहे का हा?
हं.
जनरली बऱ्यापैकी असतो हा आंबा नाही खेड्यांमध्ये जे गावरान आंबे, कारण मला आठवतं मी हां गोटी गोटी
हो हो. गोटी, साखरगोळ्या, नारळ्या, खडी साखऱ्या हे आंबे खेड्यामध्ये सापडत येतं जनरली तुम्हाला सांगतो.
सापडतात. मी लहान असताना माझ्या मामाच्या शेतामध्ये एक मोठं झाड होतं तुमचं जसं हे झाड आहे आत्ताचं इकडचं आणि त्याला असे आंबे लागायचे.
हो.
सो आम्ही त्याला गोटी आंबा वगैरे असं ते आमचे मामा आजी म्हणायचे.
हां.
सो तो हा त्यातला प्रकार आहे असं मला वाटतं.
हो. शंभर टक्के गोटी असाच गोल प्लस आकार छोटा येतो ह्याच्यापेक्षा गोटीचा थोडासा, आणि कोई थोडी जाड निघते, पण खायला अतिशय गोड लागतो.
<laughs> हम्म. हम्म, हम्म, हम्म. गोड गोड असतो.
हां, गावरान मान.
हे हे त्यातलेच अं, म्हणाला काळा खोबरा.
हा काळा खोबरा आहे.
अच्छा, ओके.
हे बघा,
म्हणजे हा पक्व झालाय आणि हा आता अं, पाडाचा आहे.
पाडाचा आंबा आहे हा, झाडावरून पाडाचा आंबा आहे आणि हे गवतात पिकवलेला आहे.
अच्छा, हा पिकवलेला. सो असे आंबे आहेत, छान आहे. अं, याचा एक मस्त छान व्हिडिओ तुम्ही करावा.
घ्या आनंद.
फोटो, हो बिलकुल. <laughs> फोटो घे बाळा याचा एक मस्त.
<chuckles>